नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे शेतकऱ्यांच्या विषयी. राज्यात पावसाने थैमान घातले आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे.
येथील खापरी खुर्द खापरी येथील अशा प्रकारे ओव्हरफ्लोचं पाणी वाढल्यामुळे
विशेषतः विदर्भातील संत्रा, मोसंबी आणि सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वारंवार
जवळपास या पुलावरून पाणी भरपूर वाहल्यामुळे अशा प्रकारे नुकसान झालेले आहे.
तहसीलदार, कृषी विभाग यांच्याकडे शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या, परंतु निगरगट्ट अधिकारी लक्ष देत नाही.
आपण पाहत आहोत
याच अनुषंगाने नरखेड येथील शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ते सागर दुधाने यांमुळे शेतकरी आक्रमक झाले.
अशा प्रकारे.
या आक्रमकतेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. तहसीलदार खोडके यांचा नाकारतेपणा आढळून आला. आक्रमक झाले आणि तहसीलदार खोडके यांची हकालपट्टीची मागणी आता जोर धरू लागली आहे. बातमीवर आपली का प्रतिक्रिया हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. बघत राहा Vidarbha Darpan News. धन्यवाद.